नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला लाँग व्हिडिओ खूपच दिवसांनी येत आहे. व्हिडिओ हा पूर्ण पहा. मित्रांनो, आज वेताळ केसरी दोन हजार चोवीस वेताळ बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं सुंदर असं मैदान होणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख तरी या मैदानासाठी नामावंती बैल येणार आहेत. यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोड किंग भारत केसरी मथुर एक हजार एक आवाज राजा बरोबर प्रथम क्रमांकाचा मान गुलालाचा. तर मित्रांनो, आपल्या आ आजच्या मैदानात बिनजोड किंग मथुर एक हजार एक पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज जर मथुर जिंकला तर मथुरची हॅट्रिक होणार. मथुर सलग दोन वेळा जिंकला आहे. जर मथुर आजच्या मैदानात जर जिंकला तर सलग तीन वेळा जिंकला. मथुरचा पैरा कोण असेल ते आपण बघूया. तर मित्रांनो, कदाचित मथुर सुंदर बरोबर पळू शकतो. सुंदर. तर बघूया मित्रांनो आजची जोडी ही. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या चॅनलवर लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ दोन्ही येत असतात आणि आपल्या चॅनलवर पाचशे सबस्क्रायबर व्हायला आलेत, ते लवकरच पूर्ण करा आणि आपली नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.